स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज तेरावा स्मृतिदिन आहे आणि त्या निमित्तानं सकाळपासूनच राज्यभरातून शिवसैनिक दादर येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी येत आहेत. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सहकुटुंब बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी पोहोचले. त्यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांच्यासोबत बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन आदरांजली वाहिली. यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची काही वेळ चर्चाही झाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र बघता उपस्थित शिवसैनिक भावनिक झाल्याचं पाहून आलं. खासदार संजय राऊत आणि आमदार सुनील राऊत यांनीही बाळासाहेबांना अभिवादन केलं.
बाजूला या, बाजूला या. इकडे मागे या, मागे या.
ए बाजूला या.
दादा, दादा, मागे या की इकडे या बाजूला.
पाठी या ना, पाठी या ना दादा, पाठी या ना.
देसाई साहेब, देसाई साहेब,
ढेवळे साहेब, थोडस.
Desai sir, Desai sir, sir थोडं प्लीज, प्लीज, thank you. Appa, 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 Appa मागे या.
Saheb, Saheb, साहेब, इथे समोर. यस, मस्त.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, इकडे दोनच मिनिटं, दोनच मिनिटं.
उद्धव साहेब, साहेब इथे दोन. बस बस वहिनी, दोघे नाही, थांबा थांबा, नको नको, तिघांना एकदम बघायला लागेल.
वहिनी, वहिनी,
Sir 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 sir
दादा मागे या, मागे या.
sir, sir, मागे मागे मागे
sir sir जरा सर मागे ना.
सर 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 दादा मागे या, मागे या.
आदित्य साहेब, तिघां तिघां तिघांनी मागे बघा ना जरा.
इकडे तिघे तिघे आदित्य साहेब.
सर सर मागे हो ना,
सर सर थोडं सर थोडं खाली या ना.
थोडं मागे हो ना. एक सॉरी सॉरी, तिघांना बघत उभं.
वहिनी, हा, तेच उता आदित्य साहेब.
मुंबईत पर्यटनासाठी आलेल्या सत्तावीस वर्षीय परदेशी तरुणीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना खार इथं घडली. या प्रकरणी खार पोलिसांनी तत्परतेनं तपास करून आरोपीला अटक केली. फ्रान्सची नागरिक असलेली सत्तावीस वर्षीय फिर्यादी तरुणी पर्यटनासाठी मुंबईत आली होती. सध्या ती वांद्रे इथं राहत होती. आठ नोव्हेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास ती खार पश्चिम येथील रस्त्यावरून पायी जात होती. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या एका अनोळखी व्यक्तीनं तिला थांबवून भर रस्त्यात तिचा विनयभंग केला होता. याबाबत तिनं खार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आणि अवघ्या चोवीस तासातच आरोपीला अटक करण्यात आली. दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो नऊ मार्गिकेच्या कामादरम्यान दुर्घटना आणि अपघातांची मालिका सुरूच आहे. मीरा रोडच्या साईबाबा नगर इथं कामादरम्यान एका कर्मचाऱ्याचा पासष्ट फुटावरून पडून मृत्यू झालाय. या मार्गिकेच्या कामादरम्यान आतापर्यंत घडलेल्या दुर्घटनांमध्ये एकूण सहा जणांनी जीव गमावलाय. दक्षिण मुंबईतील एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या उपकरप्राप्त इमारतींना अतिधोकादायक घोषित करून त्या इमारतींचा पुनर्विकास मार्गी लावावा या मागणीसाठी मंगळवारी अठरा नोव्हेंबरला उपकरप्राप्त इमारतीतील रहिवासी आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. या आंदोलनास तीनशे अठ्ठ्याऐंशी पुनर्रचित इमारतीतील रहिवाशांच्या म्हाडा संघर्ष कृती समितीसह अन्य रहिवासी संघटनांनी पाठिंबा दिलाय. म्हाडाच्या मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाच्या अखत्यारीतील तेरा हजाराहून अधिक उपकरप्राप्त इमारतींचा पुनर्विकास रखडला आहे. या पुनर्विकासाला वेग देण्यासाठी नवीन पुनर्विकास धोरण लागू करण्यात आले. या धोरणाची अंमलबजावणी दुरुस्ती मंडळानं सुरू केली होती. मात्र दुरुस्ती मंडळ सक्षम प्राधिकरण नसल्यानं त्यांना इमारत अतिधोकादायक असल्याचं घोषित करता येत नाही असं सांगून मंडळाची प्रक्रिया उच्च न्यायालयानं बेकायदेशीर ठरवली. त्यामुळे उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाला खीळ बसली आहे. महानगर गॅसच्या पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं मुंबईतील सीएनजीचा पुरवठा बाधित झाला होता. त्याचा फटका ठाणे आणि नवी मुंबईतील सीएनजी पंपांना देखील बसण्याची शक्यता आहे. मात्र नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी घरोघरी होणारा पाईप गॅस पुरवठा हा सुरू राहणार असल्याचं महानगर गॅसनं स्पष्ट केलंय. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात महानगर गॅस लिमिटेडकडून गॅसचा पुरवठा केला जातो. आरसीएफ कंपाऊंडमधील गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्यानं वडाळा येथील महानगर गॅसच्या सिटी गेट स्टेशनला होणारा गॅस पुरवठा प्रभावित झाला आहे. विक्रोळी येथील बुद्धविहारातून भगवान गौतम बुद्धांची पुरातन मूर्ती चोरी झाली होती. विक्रोळी पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या सहाय्यानं आरोपींना अटक केली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे मार्ग काढून या पोलिसांनी दोन आरोपींना वांद्रे परिसरातून अटक केली आहे.
न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबईतील भटक्या कुत्र्यांवर अत्यंत घाईघाईनं आणि अन्यायकारक कारवाई करण्यात येते. त्यामुळे त्यांना मुलुंड इथं सोडण्यात येत असून जोपर्यंत निवारागृह उभारण्यात येत नाही तोपर्यंत कारवाई थांबवावी अशी मागणी युवक काँग्रेसकडून करण्यात आली. या विरोधात शिवाजी पार्क परिसरात मुंबई युवक काँग्रेस आणि प्राणी मित्र संघटनांच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षा झीनत शबरीन यांच्या नेतृत्वाखाली मुंबई युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि प्राणीमित्र संघटनांच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करत भटक्या कुत्र्यांविरोधात सुरू असलेल्या कारवाईचा निषेध केलाय. भटक्या प्राण्यांना स्वतःसाठी आवाज उठवता येत नाही, त्यांच्याशी क्रूरता करणं हे योग्य नसल्याचं मत झीनत शबरीन यांनी मांडलंय. मुंबई महानगरपालिका निवडणूक महायुती म्हणून एकत्र लढण्याची तयारी सुरू असतानाच महाविकास आघाडीत मात्र काँग्रेसनं स्वबळावर ही निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. शिवसेना मनसेची होणारी संभाव्य युती लक्षात घेता हिंदुत्व आणि मराठीच्या मुद्द्यावर होणारी फरफट रोखण्यासाठी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय. मुंबई काँग्रेसचे एक दिवसीय शिबिर मालाडमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. त्यात मुंबईत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केली आहे. यावेळी पक्षाचे राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, सहप्रभारी योबी व्यंकटेश, आमदार अस्लम शेख, मुंबई युवक काँग्रेसचे अध्यक्ष झीनत शबरीन आदी उपस्थित होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पंचवीस डिसेंबरपासून प्रवासी सेवेसाठी सुरू होणार आहे. मात्र एअर कॅरियरच्या विमान भाड्यात तफावत असल्याचं समोर आलंय. नवी मुंबईतून इंडिगोचं भाडं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळापेक्षा अधिक, तर अकासा एअरचे भाडं त्या उलट कमी असल्याचं समोर आलंय. अकासा एअर नंतर इंडिगोकडूनही कालपासून नवी मुंबईवरून उड्डाणांची नोंदणी सुरू केल्याची माहिती समोर आली. इंडिगोकडून नवी मुंबईवरून दहा भारतीय शहरांसाठी उड्डाणांची सुविधा उपलब्ध करण्यात आली, तर अकासाकडून दिल्ली, कोची, गोवा आणि अहमदाबादसाठी सेवा नियमित सुरू राहणार आहे. या विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ ऑक्टोबर रोजी झालं होतं. उद्घाटनानंतर केवळ दोन महिन्यातच विमानतळ पूर्ण क्षमतेनं उड्डाण सेवेसाठी सज्ज झालंय. दोन्ही विमानतळांवरील भाड्यात काही रुपयांचा फरक आहे, ज्यात नवी मुंबई विमानतळावरील युजर डेव्हलपमेंट फी हा मुख्य घटक असल्याची सूत्रांची माहिती आहे. या बातमीसोबतच मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच मुंबईतील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.